आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यातील रस्ते अपघात आणि प्राणांतिक अपघाताचं प्रमाण करण्यासाठी चंद्रपूर इथं राबवलेल्या पॅटर्नचा उपयोग करण्यात येणार असून लोकाभिमुख पोलीस प्रशासन राबवण्यावर भर दिला जाईल. सर्वसामान्य नागरिकांनी त्यांच्या समस्या थेट पोलिसांकडे मांडाव्यात, त्याचं निराकरण केलं जाईल असा विश्वास नूतन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी व्यक्त केला आहे. पोलीस अधीक्षक म्हणून त्यांची बदली झाल्यानंतर त्यांनी आज आपला पदभार स्वीकारला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्याकडून त्यांनी पदाचा पदभार स्वीकारला आहे. परदेशी हे चंद्रपूर इथं पोलीस अधीक्षक म्हणून यापूर्वी कार्यरत होते. आज सकाळीच त्यांनी आपला पदभार स्वीकारला. पोलीस दलाच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, सुभाष अनमोलवार, वसंत चव्हाण आदींसह सर्व अधिकारी, ठाणेदार व विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राज्यात दिवसेंदिवस अपघातात मृत्यूचं प्रमाण वाढत असून हे प्रमाण कमी करण्यासाठी रस्ता सुरक्षा अंतर्गत उपाययोजना करून हे प्रमाण पाच टक्क्याहून दोन टक्क्यावर आणण्याचा प्रयत्न चालू केला असल्याची माहिती परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांनी दिली आहे. परभणीच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात आज विभागीय बैठक संपन्न झाली. या बैठकीला नांदेड, हिंगोली व परभणी येथील अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या बैठकीत उपायुक्त संजय मेत्रेवार, प्रादेशिक परिवहन अधिकारी शैलेश कामत, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अश्विनी स्वामी, हिंगोलीचे अनंता जोशी, नांदेडचे अविनाश राऊत, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे आदींची उपस्थिती होती. यावेळी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात क्यू आर कोडची सुविधा उपलब्ध करण्यात आली असून त्या फलकाचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी या काळात व्यापक जनसंपर्कासाठी गाव चलो अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानात आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उत्तम संघटनात्मक बांधणी करत विकासाचा अजेंडा डोळ्यासमोर ठेवून काम करण्यात येणार आहे. प्रत्येक मतदारांपर्यंत मोदी सरकारच्या मागच्या दहा वर्षाच्या काळातील प्रभावी कार्य, मागच्या जाहीरनाम्यातील आश्वासनांची केलेली पूर्तता, विकसित भारताचा संकल्प सांगणारा यंदाचा अंतरिम अर्थसंकल्पातील ठळक तरतुदी ही सर्व माहिती पोहोचवण्याच्या उद्देशानं गाव चलो अभियान हाती घेण्यात आलं असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. आमदार मेघना बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालयात संपन्न झालेल्या पत्रकार परिषदेला मेघना बोर्डीकर, संतोष मुरकुटे, डॉक्टर केदार खटिंग, आनंद भरोसे आदींसह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
मकर संक्रांतीच्या पारंपरिक उत्सवाला मतदान जागृतीची जोड देऊन परभणीच्या जागरूक नागरिक वैशाली पोटेकर यांच्या संकल्पनेतून कार्यक्रम हळदी कुंकवाचा जागर मतदानाचा हा अनोखा कार्यक्रम आज चार फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. राष्ट्रीय जबाबदारी आणि भारतीय संस्कृतीचं जतन करण्याच्या या कार्यक्रमात वैशाली पोटेकर यांनी संक्रांतीची संस्कृती जतन करत मतदानाचा संदेश देणारे विविध कल्पक पोस्टर प्रदर्शित केले. याप्रसंगी पारंपरिक हळदी कुंकवाच्या सजावटीसह एक प्रारूप मतदान केंद्र स्थापित करून हळदी कुंकवाच्या वाहनाची प्रक्रिया निवडून निवडणूक मतदान प्रक्रियेप्रमाणे कार्यान्वित करण्यात आली. यात केंद्रातील विविध अधिकारी, मतदार यादीसारखी आमंत्रितांची यादी, क्रमांकानुसार पोलिंग चीट सारखं एक कार्ड, हळदी कुंकू लावण्यासोबत त्यांच्या बोटाला नेलपेंट लावून मतदान झाल्याची खूण करणं, मतदान कक्षासारखा वाहन कक्ष, ईव्हीएम बुलेट युनिट आणि कंट्रोल युनिटची प्रतिकृती यासारख्या अनेक बाबींचं कल्पकतेनं कार्यक्रमण करण्यात आलं. या सर्व कार्यक्रमाचा आढावा आमचे व्हिडिओ जर्नलिस्ट उत्तम बोरसुरीकर यांनी घेतला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
गंगाखेड तालुक्यातील धारासूर येथील कुलदीप दत्तराव जाधव यांच्या नेतृत्वाखाली आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीत शेकडो तरुणांनी आज राम सीता सदन जनसंपर्क कार्यालय गंगाखेड इथं संपन्न झालेल्या कार्यक्रमात आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळात जाहीर प्रवेश केला आहे. या प्रवेश सोहळ्यास प्रल्हाद मुरकुटे, किशन भोसले, कृष्णाजी सोळंके, रामप्रसाद सातपुते, राधाकिशन शिंदे, सत्यपाल साळवे, नागनाथ कासले, उद्धव शिंदे, नितीश खंदारे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये ओबीसी भटके विमुक्त आदिवासी आरक्षण बचाव एल्गार महासभेचं आयोजन करण्यात आलं असून या संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा संयुक्त आढावा बैठक आज संपन्न झाली. या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किशन चव्हाण व मराठवाडा प्रवक्ता धर्मराज चव्हाण यांची उपस्थिती होती. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धर्मापुरी पाटी इथं रांगोळी स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्या. या स्पर्धेत वर्ग पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. रांगोळी स्पर्धेमध्ये विविध विषय देण्यात आले होते. त्यामध्ये राष्ट्रीय एकात्मता, स्वच्छ भारत समृद्ध भारत, माझी शाळा, पर्यावरण संवर्धन या विषयावर विद्यार्थ्यांनी सुंदर प्रकारे रांगोळ्या काढल्या. या स्पर्धेला पर्यवेक्षक म्हणून श्रीमती चांदणे, श्रीमती कांबळे, श्रीमती पारे यांनी काम पाहिलं.
तर या स्पर्धेचं परीक्षण श्रीमती चाफा कानडे व श्रीमती सामाले यांनी केलं आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, Parbhani.
Gangakhed तालुक्यातल्या मरडसगाव इथं टावर टेस्टिंगचं काम करून परत पालम रस्त्यानं गंगाखेड शहराकडे येत असलेल्या अभियंत्याची दुचाकी अडवून खंजरनं हल्ला करत त्याच्याजवळील बॅग पळवल्याची घटना तीन फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून ग्रामस्थ व पालम आणि लोहा पोलिसांच्या मदतीनं सिनेस्टाईल पद्धतीनं पाठलाग करून दोघांना पकडून आज रविवारी गंगाखेड पोलिसात आणण्यात आले आहे. कानोबा शिंदे यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.